श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सहा जुलै म्हणजेच रविवारी आली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील चोवीस एकादशीपैकी आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. आषाढी एकादशी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. भक्तांसाठी आषाढी एकादशी हा दिवस विष्णूंचे आशीर्वाद घेण्याचा असतो. असे म्हणतात की जो व्यक्ती या एकादशीचे व्रत करतो त्याचे सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतं. या दिवशी चातुर्मासाची सुरुवात देखील होते आणि पंढरपूर येथे मोठी यात्रा भरते. लाखो वारकरी पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. विठ्ठलाच्या नामाने अवघी पंढरी दुमदुमून जाते. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी किंवा महाएकादशी असे देखील म्हटले जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू चार महिने योग निद्रेमध्ये जातात. या काळाला चातुर्मास म्हणतात, ज्या दरम्यान भक्त भगवानांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध आध्यात्मिक पद्धती पाळतात. या दिवसाच्या व्रतात सर्व देवांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी वस्तू दान केल्याने पुण्य प्राप्त होतं आणि देव प्रसन्न होतात. ते तुमचे कर्म शुद्ध करते आणि जीवनातील अडथळे दूर करतात. सात्विक आहार शरीर आणि मन शुद्ध ठेवते. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्यांना जल अर्पण केल्याने पितृदोष शांत होतो आणि कुंडलीतील ग्रहांचे नकारात्मक प्रभाव कमी होतात. यामुळे जीवनात स्थिरता आणि शांती येते. या दिवशी विठ्ठल रखुमाईची संयुक्त पूजा घरात सुख समृद्धी आणते, संपत्तीत अपार वाढ होते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच उंबरठ्यावर ठेवा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका.
तुम्ही एकादशीचं व्रत करत नसतील तरीसुद्धा तुम्हाला आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन एकादशींचं आवर्जून व्रत हे करायचं. या दोन एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्याला वर्षभरामध्ये येणाऱ्या चोवीस एकादशीचं व्रत केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला व्रत करायचा संकल्प हा घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला पंचामृताने किंवा जलाभिषेक हा करून घ्यायचा. पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद अर्पण करून घ्यायची आहे. तसेच त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करून घ्यायची आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आता तुळशीची तुम्ही पत्र अर्पण करू शकतात किंवा तुळशीचा हार बनवून तो सुद्धा अर्पण करू शकता. जेव्हा आपण तुळशीची पत्र अर्पण करणार तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचा किंवा विठ्ठलाचे अभंग किंवा आरतीही करून घ्यायची. तसेच आषाढी एकादशीच्या व्रत कथेचं पठण किंवा श्रवणसुद्धा करून घ्यायचं आहे. गोडाचा नैवेद्य हा अर्पण करून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे तर हा उपाय आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी करायचा आहे. सकाळी जास्तीत जास्त तुम्ही बारा वाजेपर्यंत करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा. त्या तांब्याच्या कळशामध्ये आपल्याला शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर हळद टाकायची. तसेच तुमच्याकडे जर गोमूत्र असेल तर गोमूत्र टाका किंवा तुम्ही गंगाजल टाकलं तरीही चालणार आहे. आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर, त्याचबरोबर उंबरठ्याच्या बाहेर आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडून घ्यायचं आहे. शिंपडल्यानंतर आपल्याला एक स्वच्छ कपड्याने हे पाणी जे आहे ते पुसून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपनसुद्धा करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे.
आणि त्यानंतर त्यावर एक प्लेट ठेवायची. त्या प्लेटवर आपल्याला एक दिवा ठेवायचा. आता ही हा जो दिवा आहे तो आपल्याला मातीची पंती घ्यायची, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. त्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात टाकायची. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल टाकतात ते टाकलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर या दिव्यामध्ये आपल्याला एक कापराची वडी आणि एक लवंगसुद्धा टाकायची. हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं आपल्याला हळद घ्यायची, हळदमध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जाऊन आपल्याला उभं राहायचं आहे. बाहेरनं जेव्हा आपण आतमध्ये येतो तेव्हा जी आपली उजवी साईड असते तर त्या उजव्या साईडला खाली आपल्याला एक चौकोन बनवायचा आहे आणि त्या चौकोनामध्ये म्हणजे पूर्ण हळदीने आपल्याला एक चौकोन हा भरून घ्यायचा आहे. आणि त्यावर आपण जो पाण्याने भरलेला कळश आहे त्यावर जो दिवा ठेवलेला आहे तो ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आवर्जून आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या घराच्या बाहेर रांगोळीही काढायची. आता तुम्ही रांगोळी ही विठ्ठला विठ्ठल रखुमाईची रांगोळी काढू शकता, तुळशी वृंदावन काढू शकतात, लक्ष्मीची पावलं काढू शकतात किंवा अगदी तुम्ही गोपाद्य काढले तरीही चालणार आहे. लाल आणि पिवळ्या रंगाने आपल्याला ह्या रांगोळी जे आहेत ते काढायचे आहेत. अशी ही रांगोळी आपल्या घराच्या बाहेर काढल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते. त्याचबरोबर आपल्याला अकरा तुळशीच्या पानांची एक माळाही तयार करून घ्यायची आणि ही माळा आपल्याला श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा तुमच्याकडे विठ्ठल रखुमाईची मूर्ती असेल किंवा आपल्या मा स्वामी महाराज आहेत त्यांना घालायची आहे. संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर ही माळा त्यांच्याकडेच ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ही माळा जी आहे ती आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायची. आषाढी एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. अशी ही माळा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता आपण जो उंबरठावर हळदीचं लेपन केलं आहे तर त्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध आपल्याला एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. हे स्वास्तिक आपल्याला कुंकवाने काढून घ्यायचं आहे. कुंकवाने स्वास्तिक आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर काढल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची कृपाही होत असते, कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिक हे श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं. तसेच स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं आणि असं हे स्वास्तिक आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर काढल्यामुळे आपल्याला ग्रहदोषांपासून मुक्तता मिळते, आपल्या घरामध्ये वास्तुदोषसुद्धा दूर होतो. त्याचबरोबर आपल्याला एक स्वास्तिक जे आहे ते हळदीने म्हणजे हळद जी आपण तयार केलेली आहे त्या हळदीने आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा काढून घ्यायचं आहे. त्या स्वास्तिकला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला एक स्वास्तिक जे आहे ते आपल्या तुळशी वृंदावनवर सुद्धा काढून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला एक स्वास्तिक आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा काढायचं आहे, कारण आपल्या स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो.
आता जो स्वास्तिक आपण मुख्य प्रवेशद्वारावर काढणार आहे, स्वयंपाकघरामध्ये काढणार आहे, तुळशी वृंदावनवर काढणार आहे, ते सगळे आपल्याला हळदीने काढायचे. त्या प्रत्येक स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. तसेच जो दिवा आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर प्रज्वलित केलेला त्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. आता संपूर्ण दिवसभर आपल्याला संपूर्ण रात्रभर हा तांब्याचा कळश जो आहे तो आपल्या घराच्या बाहेरच ठेवायचा. दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, या तांब्याच्या कळशामध्ये असणारं जे पाणी आहे ते तुळस सोडून इतर झाडाला आपल्याला घालून घ्यायचं. तसेच त्या कळशामध्ये आपण एक रुपयाचं जे नाणं ठेवलेलं ते आपल्याला एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे. आता हे नाणं तुम्ही तुमच्या पाकिटात ठेवू शकतात किंवा तुम्ही अगदी तुमच्या घरामध्ये जिथे धन ठेवतो, कपाट असेल, तिजोरी असेल त्यामध्ये ठेवलं तरीही चालणार आहे. असं हे नाणं आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. त्याचबरोबर जो दिवा आहे त्यामध्ये असणाऱ्या ज्या वाती आहेत तसेच लवंग आणि कापूर जो आहे तो आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचा आणि दिवा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.